पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौ.
अरे मनोज, कुठे चालला रे बा?
काय नाही बाबा, येतो जरासं इकडून बाहेरून जाऊन.
अरे ते आपली टी व्ही दुरुस्त करायला लागत होती ना रे राजा, ती टी व्ही बंद पडलेली आहे. हां, आता उद्या बुद्ध पौर्णिमा आहे, तर ते बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम आहे, टी व्हीवर कार्यक्रम येते, चांगले चांगले विचार ते मला पाहायचे होते.
बौद्ध पौर्णिमेनिमित्त ते तर बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आहे ते ना, ते आपल्या काय कामाचे?
तुमच्या नव्या पिढीले हेच तर समजत नाही. पाय बा, थोर संत महंत होऊन गेले, कोणी कार्य क्रांतिकारक होऊन गेले, यांचे जे थोर विचार होते हे तुम्हाला समजलेच नाही. त्यांचे थोर विचार, त्यांचे कार्य हे कधी तुम्ही लक्षातच घेत नाही. तुमचं फक्त चालू राहते, कोणी म्हणते जय संताजी, कोणी म्हणते जय बिरसा मुंडा, कोणी म्हणते जय सेवालाल. हां, प्रत्येकजण आपापल्या जा जातीच्या हिशोबाने आपापल्या याला मानतात, पण सर्वांचं जे एक एकत्रीकरण, सगळ्यांचे जे विचार आहे थोर, हे कुणाला समजलेच नाही. हां, आता गौतम बुद्धाचे विचार म्हणजे किती महान होते. अहिंसा अहिंसावर चालणारे हे गौतम बुद्ध, पण त्याचे विचार आपण घेतो का? संत कबीरदासनी काय म्हटलेलं आहे की जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पळा रहने दो म्यान. कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोण्या समाजाचा आहे याचा विचार करायची काही गरज नाही. आपल्याला फक्त त्याचे विचार काय चा किती चांगले आहे, त्याच्या विचाराचं अवलोकन करणं हे आपलं काम आहे. आणि हेच तर आपल्या नव्या पिढीला समजत नाही. आपल्याला फक्त एकच करता येते, कोण्या महापुरुषाची जयंती आली की बस झेंडा घेऊन मिरवायचं, नाही आपल्या घरावर झेंडा बांधायचा, कोणी आपल्या गाडीच्या गाडीला झेंडा बांधतात, बस. याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही येत नाही. अरे ज्या महापुरुषाचा झेंडा आपण हाती घेतो त्या महापुरुषाचे चार गुण जरी आपल्यात आले ना तर खरोखर त्यांची जयंती साजरी करण्यासारखं आहे. पण तुमच्या नव्या पिढीला आता काही सांगून काही उपयोग पण नाही. ते जाऊ दे, तू टी व्ही दुरुस्त करून आण बरं, मला पाहायचा आहे ते कार्यक्रम.
नाही बरं बरं बाबा, मी आत्ताच जाऊन आणतो दुरुस्त करून. आपण पाहू आपण कार्यक्रम.
बघा मंडळी, असे थोर संत महंत अनेक ऋषीमुनी आपल्या भारतात होऊन गेलेले आहेत. त्यांचे थोर विचार, थोर कार्य हे कधी आपण लक्षात घेत नाही, पण ते कार्य आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांचे विचार आपण अवलोकन अवलोकन करायला पाहिजे. खरोखर यातच त्यांची जयंती साजरी करण्यासारखी आहे. चला, सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.